धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, आता नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि काही दिवसामध्ये जिल्हा परिषदच्या होतील आणि महानगरपालिका. आता 10वी आणि 12वीची परीक्षा पण देखील आता आपण फेब्रुवारी आणि मार्चमध्ये घेतोय. गावागावामध्ये आपल्याला माहिती आहे सभापती महोदय की प्रचाराची जे रणधुमाळी चाललेली आहेत आणि ज्या पद्धतीने एकंदरीत वातावरण आहे, त्यामुळे त्यांच्या परीक्षेच्या वरती परिणाम आणि शिक्षणाच्या वरती होणार आहे सभापती महोदय. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपल्या माध्यमातून शासनाने याच्याबद्दल एक प्रोग्राम डिसाईड करावा लागेल, कारण आता जसं आचारसंहिता लागल्यानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये या निवडणुका होणार आहेत, त्याचा परिणाम 10वीच्या जे शिक्षण आणि 12वीच्या शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवरती होणार आहे सभापती महोदय. पवित्र जे पोर्टल्स आहेत त्याची पण देखील शिक्षण मंत्र्यांनी घोषणा केली होती, त्यामध्ये पण देखील हजारो विद्यार्थी त्यांची भरतीचा विषय पण देखील आहे, त्याचीही दखल सभापतीमध्ये आपल्या माध्यमातून शासनाने घ्यावी आणि या परीक्षा पुढे ढकलता येईल किंवा प्रीपोन करता येईल का त्याबाबतीला निर्णय शासना स्तरावर घ्यावा.